चालक मालक संघ संघटनाचे सर्व पदाधिकारी, अंगाडी सर्व या ठिकाणी संघटनेचे पदाधिकारी, आज संपूर्ण देशभरामध्ये ते केंद्र सरकारने कामगारांच्या विरोधामध्ये ज्या चार श्रमसंहिता आणलेल्या आहेत याला विरोध करण्यासाठी आज या ठिकाणी आपण डहाणू तालुक्यात चारोटी या ठिकाणी आपण हे आंदोलन करत आहोत. मित्रांनो, चार श्रमसंहिता ह्या कामगारांवर खूप मोठा हल्ला आहे. अनेक दशके कामगारांनी संघर्ष करून आपले अधिकार मिळवले. सरकारवर दबाव आणून काही कायदे बनवायला भाग पडलं. त्याच्यामध्ये आपल्याला संविधानिक अधिकार आहे की कामगारांनी त्यांची युनिट स्थापन करून व्यवस्थाशी जे काही अडीअडचणीच्याबद्दल चर्चा करण्यात आली पाहिजे. म्हणून पूर्वी सात कामगार युनियनची स्थापना करू शकत होते. आता कामगार कायदा श्रमसंहितेमध्ये शंभर कामगार किंवा शंभर कामगारांच्या वरती असतील तरच तुम्ही युनियन स्थापन करू शकता. पूर्वी चाळीस कामगार एखाद्या व्यवस्थापनामध्ये असतील तर त्या कामगारांना सर्व प्रकारचे कायदे लागू होते. Industrial Dispute Act, Factory Act, E S I Act, त्याचप्रमाणे मॅटर्निटी ॲक्ट हे सर्व कायदे लागू होते. परंतु चार श्रमसंहितेमुळे हे जवळजवळ सोळा कामगार कायदे हे आता कामगारांना लागू होणार नाही. मित्रांनो, पूर्वी शंभर कामगार एखाद्या व्यवस्थापनामध्ये काम करत असतील, एखाद्या कामगारावर काही कारवाई करायची असेल तर त्या व्यवस्थापनाला, त्या मालकाला सरकारची पूर्व परवानगी घ्यावी लागते. परंतु या चार श्रमसंहितेमुळे आता ती सुद्धा अट काढण्यात आलेली आहे. तीनशे कामगार एखाद्या कंपनीमध्ये काम करत असतील तरच तो मालक त्या सरकारशी जाऊन त्या कामगाराला काढायचे असेल तर पूर्व परवानगी घेऊ शकतो. म्हणजे परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की कामगार आता म्हणतो आपण काय म्हणतो की हायर अँड फायर, कामगाराला घ्या, कामगाराचं काम आवडलं नाही, चेहरा आवडला नाही, कामगाराला उद्या बाहेर करा, अशा प्रकारच्या या श्रमसंहितेमध्ये या सरकारने लागू केलेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये कामगार त्यांच्या वाटाघाटी करू शकणार नाही, कामगाराला कधी तो काढणार. आणि म्हणून देशभरामध्ये आज संपूर्ण कामगार संघटना एकत्र येऊन सरकारच्या निदर्शनास आणून देतो की कामगार ह्या देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. उत्पादनाशिवाय आपल्या अर्थव्यवस्था मजबूत होऊ शकत नाही आणि श्रम करणारा कोण आहे तर कामगार, आणि श्रमाशिवाय उत्पादन होऊ शकत नाही. आणि म्हणून कोणत्याही क्षेत्रातला कामगार असो, शेतातला शेतमजूर असो, फ्रीमध्ये काम करणारा कामगार असो, अंगणवाडी सेविका असो, मदतनीस असो, आशाताई असो, आज इथे जे सरकारी सेवेमध्ये जे कर्मचारी आहेत, आज या ठिकाणी पोलीस मोठ्या प्रमाणावर उपस्थित आहेत, हे सुद्धा कामगारच आहेत. आणि म्हणून हा देश, ह्या देशाची व्यवस्था ती चालवली जाते ती संपूर्ण कामगारांवर चालवली जाते. आणि आज काही मुठभर लोकांकडे या संपत्तीचं केंद्रीकरण व्हायला लागलंय. आपल्याला माहिती असेल, दोन दिवसापूर्वी भारतीय जनता पक्षाचे एक ज्येष्ठ नेते नितीन गडकरी साहेब यांनी एका कार्यक्रमामध्ये उल्लेख केला की भारत देशामध्ये काही मुठभर लोकांकडे संपत्तीचं केंद्रीकरण व्हायला लागलं. श्रीमंती आणि गरिबी याच्यामध्ये खूप विषमता वाढलेली आहे. हे सरकारला सुद्धा आज मान्य करावं लागतं. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आज जो रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे, हे कोणालाही नाहक त्रास देण्यासाठी आंदोलन केलेलं नाही. त्या सरकारला आम्ही सांगू इच्छितो की आम्ही सर्व कामगार आहोत. या ठिकाणी चालक आहे, रिक्षा चालवणारा चालक आहे, टॅक्सी चालवणारा चालक आहे, शेतकरी आहे. या चालक मालकांना सुद्धा आम्ही या आंदोलनातून सरकारला एक जाहीर निवेदन करतो की ह्या चालकाला येणाऱ्या काळामध्ये तुम्ही पेन्शन चालू केलं पाहिजे. विधानसभेचं चालू आहे, एक आठवडा पुढचा अंतिम आठवडा आहे, त्याच्यामध्ये हा विषय घेण्याचा मी प्रयत्न करेन. सुद्धा आलेली आहे बोल अशा प्रकारे सर्व सर्व ठिकाणी या आंदोलनातून सरकारला हे जाहीर निवेदन की ह्या चार श्रमचा जर तुम्ही अंमलबजावणी केली तर येणाऱ्या काळामध्ये या भागातला संपूर्ण कामगार, शेतकरी हा रस्त्यावर उतरेल. अशा प्रकारचे निवेदन आम्ही आजच्या मोर्चाच्या माध्यमातून सरकारला देऊ इच्छितो. आणि म्हणून सर्वांचा जास्त वेळ न घेता या ठिकाणी आलेले सर्वच माझे मेहनत करणारा जो वर्ग आहे, श्रम करणारा जो वर्ग आहे, तो कोणत्याही क्षेत्रात असेल तो आज इथे उपस्थित आहे, त्यांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो. अशा प्रकारे हे आंदोलन कोणा एका व्यक्तीचे नाही, कोणा एका राजकीय पक्षाचे नाही, तर संपूर्ण मेहनत करणारा जो शोषण, ज्याचं शोषण होतं असा जो वर्ग आहे, यांनी संघटित मोठ्या प्रमाणामध्ये व्हावं आणि सरकारला दाखवून द्यावं की अशा प्रकारची हिंमत तुम्ही करू नका. आजच्या मोर्चातून आम्ही हे सरकारला निदर्शनास आणून देतो. आणि म्हणून या ठिकाणी जास्त वेळ न घेता मी थांबतो थांबतो आणि पुन्हा सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.
धन्यवाद कॉम्रेड.
लाल बावटा की, लाल झंडे की.
कॉम्रेड्स.